अहमदाबाद विमान अपघाताचं खरं कारण उघडकीस. एक छोटीशी पिन ज्यामुळे विमान कोसळलं. विमानातील एका छोट्याशा पिनमुळे दोनशे सत्तर निष्पाप लोकांचा बळी गेलाय. विमानातील शेवटची कॉल रेकॉर्डिंग तपासल्यानंतर उघड झालं अपघाताचं खरं कारण. एका छोट्याशा पिनमुळे इतकं मोठं विमान कोसळलं हे ऐकल्यानंतर संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. एक असा धक्कादायक खुलासा जो विमानातील शेवटची कॉल रेकॉर्डिंग तपासल्यानंतर आणि दोन तज्ज्ञ विमान अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनंतर उघड झालाय. आता यामुळे अपघाताचं खरं कारण जगासमोर आलंय. विमानात खरोखर बिघाड झाला होता का, की विमान चालवणाऱ्या पायलटची चूक होती, या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं आहे. सुरुवातीला विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्याने विमान कोसळलं असं सगळ्यांना वाटत होतं, पण तपासामध्ये एक अशी भयानक गोष्ट समोर आली ज्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. ती होती एक छोटीशी पिन आणि या पिनमुळे अपघात घडला असा धक्कादायक खुलासा आता उघड झाला. अजून या अपघाताचा अंतिम रिपोर्ट आलेला नसला तरी पण या धक्कादायक खुलाशामुळे अपघाताचं खरं कारण जगासमोर येणार की काय अशी चर्चा आता संपूर्ण देशात सुरू झाली. विमानाच्या शेवटच्या रेकॉर्डिंग मधून जिथे अपघात झालता ती जागाच बदलली. ती जागा ती नसून दुसरीच निघालेली आहे. त्यामुळे आणखीनच दुप्पट खळबळ जगात माजली आहे. मग आता नेमकं ही पिन कोणती होती की जिच्यामुळे अपघात घडला? ही पिन नेमकं विमानात कुठं असते आणि या पिनमुळे एवढा मोठा अपघात कसा काय झाला? चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर माहिती. बारा जून, अहमदाबाद विमानतळ. एअर इंडियाचं ते अत्याधुनिक बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर विमान प्रवाशांनी भरलेलं होतं. कुणी आपल्या कुटुंबाला भेटायला जात होतं, कुणी व्यवसायाच्या कामानिमित्त, तर कुणी सुट्ट्याचा आनंद घेण्यासाठी. विमानाने धावपट्ट्याहून आकाशात झेप घेतली. सर्व काही सामान्य होतं. प्रवाशांनी सीट बेल्ट बांधले होते आणि विमान हळूहळू उंची गाठत होतं. ड्रीम लायनर जगातल्या सर्वात सुरक्षित विमानांपैकी एक. दोन शक्तिशाली इंजिन असलेलं हे विमान तंत्रज्ञानाचा एक उत्तम नमुना मानलं जात होतं. त्यामुळे अपघाताची शक्यता जवळपास नगण्य होती. अपघात होण्याच्या आधी ज्यावेळेस या विमानानं शेवटचं उड्डाण भरलं त्याआधी हे विमान दोन ठिकाणाहून जाऊन आलं होतं. ते दिल्लीहून अहमदाबादला आलं होतं आणि त्याच्या आधी ते पॅरिसहून दिल्लीला आलं होतं. म्हणजे तब्बल या विमानाने दहा ते वीस तासाचा प्रवास यशस्वीपणे केलेला होता. पण मग अहमदाबादहून उड्डाण गेल्यानंतर अडोतीस सेकंदातच या विमानाने एक विशिष्ट उंची गाठली आणि कॉकपिटमध्ये काहीतरी अनपेक्षित घडलं. एक अशी भयानक घटना घडली जिने पुढच्या काही सेकंदात दोनशे सत्तर लोकांच्या भवितव्याचा निर्णय घेतला. मग असं काय घडलं होतं त्या विमानामध्ये? कुठे होती ती छोटीशी पिन आणि या पिनमुळं अख्खं विमान, गडगंज विमान कसं कोसळलं? अपघात झाला, देशात प्रचंड खळबळ उडाली. सरकारने देखील प्रसंगावधान दाखवून अतिशय वेगानं तिथे आपत्कालीन मदतीसाठी टीम पाठवण्यात आल्या. यापैकी कोणीच वाचलं नव्हतं, फक्त एकच माणूस याच्यामध्ये वाचला होता.
तपास यंत्रणांचा वेग सुरू झाला. अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे आता तपास यंत्रणा येणार होती, कारण की त्या विमानाच्या केबिनमध्ये जिथे पायलट बसलेले असतात तर तिथली एक रेकॉर्डिंग त्या ठिकाणी समोर आली. त्यामध्ये काय संवाद होत होता त्याच्यामधली एक एक कडी उलगडली जात होती. आता अहमदाबाद विमान अपघाताचं खरं कारण उघडकीस. एक छोटीशी पिन ज्यामुळे विमान कोसळलं. विमानातील एका छोट्याशा पिनमुळे दोनशे सत्तर निष्पाप लोकांचा बळी गेलाय. विमानातील शेवटची कॉल रेकॉर्डिंग तपासल्यानंतर उघड झालं अपघाताचं खरं कारण. एका छोट्याशा पिनमुळे इतकं मोठं विमान कोसळलं हे ऐकल्यानंतर संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. एक असा धक्कादायक खुलासा जो विमानातील शेवटची कॉल रेकॉर्डिंग तपासल्यानंतर आणि दोन तज्ज्ञ विमान अभ्यासकांनी दिलेल्या माहितीनंतर उघड झालाय. आता यामुळे अपघाताचं खरं कारण जगासमोर आलंय. विमानात खरोखर बिघाड झाला होता का, की विमान चालवणाऱ्या पायलटची चूक होती, या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं आहे. सुरुवातीला विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्याने विमान कोसळलं असं सगळ्यांना वाटत होतं, पण तपासामध्ये एक अशी भयानक गोष्ट समोर आली ज्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. ती होती एक छोटीशी पिन आणि या पिनमुळे अपघात घडला असा धक्कादायक खुलासा आता उघड झाला. अजून या अपघाताचा अंतिम रिपोर्ट आलेला नसला तरी पण या धक्कादायक खुलाशामुळे अपघाताचं खरं कारण जगासमोर येणार की काय अशी चर्चा आता संपूर्ण देशात सुरू झाली. विमानाच्या शेवटच्या रेकॉर्डिंग मधून जिथे अपघात झालता ती जागाच बदलली. ती जागा ती नसून दुसरीच निघालेली आहे. त्यामुळे आणखीनच दुप्पट खळबळ जगात माजली आहे. मग आता नेमकं ही पिन कोणती होती की जिच्यामुळे अपघात घडला? ही पिन नेमकं विमानात कुठं असते आणि या पिनमुळे एवढा मोठा अपघात कसा काय झाला? चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर माहिती. बारा जून, अहमदाबाद विमानतळ. एअर इंडियाचं ते अत्याधुनिक बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर विमान प्रवाशांनी भरलेलं होतं. कुणी आपल्या कुटुंबाला भेटायला जात होतं, कुणी व्यवसायाच्या कामानिमित्त, तर कुणी सुट्ट्याचा आनंद घेण्यासाठी. विमानाने धावपट्ट्याहून आकाशात झेप घेतली. सर्व काही सामान्य होतं. प्रवाशांनी सीट बेल्ट बांधले होते आणि विमान हळूहळू उंची गाठत होतं. ड्रीम लायनर जगातल्या सर्वात सुरक्षित विमानांपैकी एक. दोन शक्तिशाली इंजिन असलेलं हे विमान तंत्रज्ञानाचा एक उत्तम नमुना मानलं जात होतं. त्यामुळे अपघाताची शक्यता जवळपास नगण्य होती. अपघात होण्याच्या आधी ज्यावेळेस या विमानानं शेवटचं उड्डाण भरलं त्याआधी हे विमान दोन ठिकाणाहून जाऊन आलं होतं. ते दिल्लीहून अहमदाबादला आलं होतं आणि त्याच्या आधी ते पॅरिसहून दिल्लीला आलं होतं. म्हणजे तब्बल या विमानाने दहा ते वीस तासाचा प्रवास यशस्वीपणे केलेला होता. पण मग अहमदाबादहून उड्डाण गेल्यानंतर अडोतीस सेकंदातच या विमानाने एक विशिष्ट उंची गाठली आणि कॉकपिटमध्ये काहीतरी अनपेक्षित घडलं. एक अशी भयानक घटना घडली जिने पुढच्या काही सेकंदात दोनशे सत्तर लोकांच्या भवितव्याचा निर्णय घेतला.
मग असं काय घडलं होतं त्या विमानामध्ये? कुठे होती ती छोटीशी पिन आणि या पिनमुळं अख्खं विमान, गडगंज विमान कसं कोसळलं? अपघात झाला, देशात प्रचंड खळबळ उडाली. सरकारने देखील प्रसंगावधान दाखवून अतिशय वेगानं तिथे आपत्कालीन मदतीसाठी टीम पाठवण्यात आल्या. यापैकी कोणीच वाचलं नव्हतं, फक्त एकच माणूस याच्यामध्ये वाचला होता. तपास यंत्रणांचा वेग सुरू झाला. अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे आता तपास यंत्रणा येणार होती, कारण की त्या विमानाच्या केबिनमध्ये जिथे पायलट बसलेले असतात तर तिथली एक रेकॉर्डिंग त्या ठिकाणी समोर आली. त्यामध्ये काय संवाद होत होता त्याच्यामधली एक एक कडी उलगडली जात होती. आता झालं असं की विमान आकाशात झेपत असताना मुख्य पायलट कॅप्टन सुमित सबरवाल यांना क्लिक असा आवाज आला. जणू काही एखादी धातूची वस्तू तुटली असावा असा आवाज होता. तो आवाज नेमकं कुठून आला होता आणि त्यांनी त्या शेवटच्या रेकॉर्डिंगमध्ये त्याविषयी काय सांगितलं आणि ज्यामुळे या पिनचा संशय आज मितीला आलेला आहे. आता धक्कादायक बाब म्हणजे ही एक अशी पिन असते की जी पिन आहे तर ती बऱ्याच म्हणजे लवकरात लवकर बदलली जात असते, म्हणजे जास्त वेळ ठेवली जात नाही. आता ही पिन अपघाताच्या बारा दिवस आधीच बदलण्यात आली होती, म्हणजे ही पिन एक जून रोजी बदलण्यात आली होती. मग आता ही पिन जी आहे तर ती परत तिची तपासणी झाली नव्हती. म्हणजे ही पिन एकदा बसवली की काही दिवसानंतर परत तिची तपासणी होती, पण हिची तपासणी झाली नव्हती आणि एका चुकीची किंमत दोनशे सत्तर लोकांच्या जीवनाने त्या ठिकाणी मोजावी लागली. मग आता ही नेमकं पिन कुठं होती, मग ही तुटल्यानंतर असं काय झालं आणि काय काय व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये शेवटी समोर आलं. आता ही जी पिन आहे तर ही पिन ती जे पायलट बसलेले असतात तर त्या पायलटच्या सीट खाली असते. म्हणजे आता सीट जी आहे कुठल्याही कारमध्ये एक सीट असते आणि ती सीट मागे पुढे होण्यासाठी एक लिव्हर असतो, तर सेम तसंच विमानामध्ये सीट हे मागे पुढे होत असतं, त्याला एक त्या ठिकाणी हे बसवलेलं असतं. आता ही जी पिन असते तर विमानातलं वैमानिकाचं सीट मागे पुढे सरकू नये म्हणून त्याच्यामध्ये पिन घातलेली असते. आता ही पिन जी आहे तर ही बारा दिवस आधीच बदलली होती एक जून रोजी आणि तिची पुन्हा तपासणी झाली नव्हती. आता ज्यावेळेस विमान सुरू झालं त्यावेळेस काही सेकंदातच ही पिन तुटल्याचा क्लिक असा आवाज आला, जणू काही एखादी धातू वस्तू तुटली असा आवाज त्या ठिकाणी आला होता. मग पिन तुटताच कॅप्टन सबरवाल यांची सीट जी आहे ती वेगानं मागे सरकली. अचानक झालेल्या प्रकारामुळे ते चकित झाले आणि शरीराचा तोल सांभाळण्यासाठी त्यांचा हात नकळतपणे थ्रॉटल लिव्हरवर पडला. पुढं जे झालं ते अत्यंत अकल्पनीय होतं आणि तेच त्या ठिकाणी या रेकॉर्डिंगमध्ये, अ, हे आलेलं आहे. आता थ्रॉटल लिव्हर हे विमानाची गती आणि इंजिनची पॉवर नियंत्रित करतं. आता झालं असं की ती पिन जी आहे तर ती पिन तुटली, त्यामुळे जे सीट आहे ते वेगानं पाठीमागं आलं आणि वेगानं पाठीमागं आल्यामुळे आता ते सीट गपकन मागं आल्यामुळे त्यांना कसाच तरी आधार घ्यायचा होता आणि म्हणून त्यांनी हात कुठेतरी ठेवला आणि अनावधानाने तो हात थ्रॉटल लिव्हर हे त्या ठिकाणी पडला. आता हे थ्रॉटल लिव्हर म्हणजे एक प्रकारचं ॲक्सेलरेटर असतं, जसं आपल्या गाडीला ॲक्सेलरेटर असतं की ज्याने प-, वेग वाढतो, तर त्यावर ते त्या ठिकाणी पडलं आणि तो हात पडल्यामुळे टेक ऑफसाठी आवश्यक असणाऱ्या जास्त पॉवर, दोन्ही पॉवर जे आहेत ते त्या आयडलवर सेट झाले, म्हणजे जवळपास बंद होण्याच्या स्थितीत आले. मग आता या पिनमुळे एवढा अपघात कसं काय झाला? विमान बनवणाऱ्या कंपनीची ही चूक होती की विमान करणाऱ्या पायलटची? पहा, अठराव्या सेकंदाला सह पायलट जे आहे जो ओरडून म्हणाला, थ्रस्ट जात आहे. आता रेकॉर्डिंगमध्ये काय समोर आलं की थ्रस्ट जात आहे. विसाव्या सेकंदाला कॅप्टन सबरवाल म्हणाले, माझी सीट. आता त्यांना काय घडले सांगायला वेळ मिळाला नाही. मग त्यावेळेस या पिनचा संदर्भ लक्षात आला. ते म्हणाले, माझी सीट. मग आता ही माझी सीट म्हणजे याच्यामधलं असं सांगायचं होतं की माझी सीट ही त्या ठिकाणी सरकलेली आहे. इतक्या कमी उंचीवर दोन्ही इंजिन बंद पडल्याने ते विमान हवेत थांबल्यासारखं झालं आणि मग त्यांनी मेडे हा कॉल पाठवला. पण आता विमान न वाचवण्यासाठी त्यांच्याकडे फक्त बारा सेकंद उरले होते. बारा सेकंद, फक्त बारा सेकंद दोनशे सत्तर लोकांचा जीव वाचवायचा होता. पण हे जवळपास अशक्य होतं. पण त्या शेवटच्या क्षणामध्ये कॅप्टन सबरवाल यांनी हार मानली नव्हती. समोर आलेल्या नवीन खुलाशानुसार जेव्हा कॅप्टन सबरवाल यांना समजलं की विमान आता वाचणार नाही, ते खाली कोसळणार आहे, तेव्हा त्यांनी पहिलं विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीवर कोसळत आहे, तिथे शेकडो विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात होता. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या ताकदीनिशी विमान एका बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अपघाताची जागा बदलण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून विमान इमारतीवर न कोसळता शक शक्यतोवर मोकळ्या मैदानात कोसळलं. जमिनीवरची जीवितहानी टळली. मग इथे पुन्हा एकदा तोच प्रश्न उभा राहतो, चूक कोणाची? विमान बनवणाऱ्या कंपनीची की त्या सदोष पिनची की देखभाल करणाऱ्या कर्मचाऱ्यांची की ज्यांनी ती नीट तपासली नाही?